निमित्तानं प्रचंड पावसामध्ये सुद्धा एकही माणूस इथं हलायला तयार नाही. असे सगळे या शेवाळे कुटुंबावर प्रेम करणारा सगळा चाहता वर्ग, आमच्या बुलढाणा जिल्ह्याची आन बान शान आणि ज्यांनी बुलढाण्याचं नाव वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून या कीर्तनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यात नेलं ते संत चोखोबारायांचे भक्त मान्य हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील, एम पी सी बोर्डाचे चेअरमन माननीय किशोरजी निंबाळकर साहेब, आळंदीच्या जी जता मुख्य दिंडी निघते आपली पंढरपूरला त्याचे प्रमुख देखणे साहेब, आणि ज्यांच्या माध्यमातून तुम्ही आम्ही या ठिकाणी एकत्रित झालो. आमचं बुलढाणा कुठं, तुमचं हे गाव कुठं, आम्हाला ज्यांच्या प्रेमाने इथपर्यंत खेचून आणलं असे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नेते माननीय नाथाभाऊ शेवाळे, माझा अत्यंत जिवलग मित्र ॲडव्होकेट Sangram Shewale आणि प्रचंड मोठ्या संख्येनं उपस्थित असलेला सगळा समुदाय. खरं तर एवढा पाऊस आहे की आम्हाला वाटलं आजचा कार्यक्रम काही महाराज होणार नाही, पण एवढ्या पावसात सुद्धा एकही माणूस इथं जागेवरून हलायला तयार नाही. याचा अर्थ असा आहे की शेवाळे कुटुंबावर ही सगळी प्रेम करणारी माणसं मनातून प्रेम करतात, लक्षात घ्या. अलीकडच्या काळामध्ये जिवंतपणी आपण आई वडिलाची कोणी काळजी घेत नाही, पण मृत्यूनंतर सुद्धा आपल्या आईचं पुण्यस्मरण झालं पाहिजे अशी भावना खूप कमी लोकांच्या मनामध्ये असते. आता एवढा परिवार मोठा झाला, राजकीय क्षेत्रात सुद्धा नाथाभाऊंचा प्रचंड दबदबा आहे, चळवळीतून उभं झालेलं नेतृत्व आहे. एक दिवस मी मागच्या महिन्यामध्ये पुण्यामध्ये अचानक एका कार्यालयामध्ये आयुक्ताच्या कॅबिनमध्ये उपोषणाला बसलो. नाथाभाऊला नुसतं माहीत झालं तर नाथाभाऊ तिथं मला भेटायला आले, पाठिंबा द्यायला आले की काय लागतं सांगा. असं आमच्यासारख्या नवीन चळवळीतल्या कार्यकर्त्यांना जीव लावणारा, प्रेम करणारा, प्रसंगी सर्वार्थानं मदत करणारा व्यक्ती म्हणजे नाथाभाऊ आहे. आणि नाथाभाऊंच्या या परिवारातल्या कार्यक्रमाला आज मला सहभागी होता आलं हे माझं भाग्य आहे. मी बुलढाण्याचा आहे, महाराजही बुलढाण्याचे आहेत. आम्ही नेहमी एकमेकांना म्हणत असतो की महाराजांनाही सगळे प्रस्थापित लोक विरोध करतात. महाराजांच्या संत चोखोबारायांचं किमान चार कोटीचं मंदिर महाराजांनी तिथं बांधलेलं आहे इसरूळमध्ये. आमच्या संतही निंबाळकर साहेब कसा निवडला बघा, संत चोखोबाराय उपेक्षित संत निवडला आणि पुण्यतिथी सोहळ्याला महाराजांच्या लाखोची गर्दी असते आठ दिवस. आता अयोध्या मंदिराचे कोषाध्यक्ष जे आहेत नरेंद्र मोदींनी ज्यांच्या हातून उपोषण सोडलं ते सात दिवस महाराजांच्या मंदिरावर शिवचरित्राचं वाचन करत होते. कदाचित त्यांनी तुम्हाला ते सांगितलं की नाही मला माहित नाही, पण माणसांचं चांगुलपण, माणसांचं मोठेपण लोकांसमोर गेलं पाहिजे. आमच्या बुलढाण्याच्या भूमीचं नाव महाराजांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलं आणि अशा मंडळीला जपण्याचं काम आपण केलं पाहिजे, जे नाथाभाऊ सातत्यानं करत असतात. ज्याच्या पाठीशी कोणी नाही, ज्याचा कोणी वाली नाही, ज्याला कोणी गॉडफादर नाही, त्याचा गॉडफादर भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे सांगणारे आमचे नाथाभाऊ आहेत. त्यामुळं नाथाभाऊंचं मी मनापासनं कौतुक करतो. नाथाभाऊंनाही त्यांच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा देतो. आईचंही स्मरण करतो. आईनी जे काय संस्कार दिले ते संस्कार या नवीन पिढीमध्ये, पुढच्या पिढीमध्ये सुद्धा, संग्रामच्या पिढीमध्ये सुद्धा रुजवण्याचं, तो संस्काराचा आणि विचाराचा वारसा संग्राम सुद्धा अतिशय ताकदीनं पुढे नेण्याचं काम करतो आहे. त्यामुळं या शेवाळे परिवारावर जसं तुम्ही आजतागायत प्रेम करत आले, याच्यामध्ये अजून हे प्रेम वृद्धिंगत हो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आईंना विनम्र श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. आणि तुम्ही एवढ्या पावसात इथं बसले त्यामुळे तुम्हाला हॅट्स ऑफ, तुम्हालाही सल्यूट करतो, तुमचं कौतुक करतो. धन्यवाद.